नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, बांधकाम कामगार विभागामार्फत तुमचं जर रजिस्ट्रेशन झालेलं असेल, तुम्ही लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी गुड न्यूज आहे मित्रांनो. कारण बांधकाम कामगार विभागामार्फत ज्यांचं ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्यांना विविध योजनाच्या माध्यमातून मित्रांनो त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे हे ट्रान्सफर केले गेले आहेत. मित्रांनो, टोटल लाभार्थी संख्या बारा लाख प्लस लाभार्थी संख्या आहे मित्रांनो आणि बारा लाख प्लस लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये विविध योजनांच्या माध्यमातून पैसे हे ट्रान्सफर केलेले आहेत मित्रांनो. ती यादी कसं पाहायचं आणि त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे कसं पाहायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत आणि तुम्हाला कोणत्या योजनेमार्फत किती रुपये भेटलेले आहेत हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले असेच नव नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर मग वेळ न घालवता मित्रांनो डायरेक्टली आपण कम्प्युटरवरती जाऊन पाहूयात की ती लिस्ट कसं पाहायचं आणि त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे कसं पाहायचं. तर ही प्रोसेस तुम्ही तुमच्याजवळ असणारे स्मार्टफोनवरून सुद्धा करू शकता मित्रांनो. तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन ही प्रोसेस करायचं आहे. जसं मी कम्प्युटरवरती करतोय सेम तीच प्रोसेस तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून सुद्धा तुम्ही ती प्रोसेस करून तुमचं नाव आहे का पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बांधकाम कामगार विभागामार्फत ज्या विविध योजनांच्या माध्यमातून जे पैसे ट्रान्सफर केले गेले आहेत ती यादी पाहण्यासाठी सिम्पली आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये येऊन सिम्पली ते mahabowc dot in हे टाईप करायचं आहे. टाईप करून सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्याच्यानंतर तुमच्यासमोर ही पहिलीच लिंक दिसेल. या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर दिसेल म्हणजेच बांधकाम कल्याणकारी मंडळांची ही वेबसाईट आहे. या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करू शकता, रिन्युअल करू शकता, बरंच काही करू शकता मित्रांनो. तर आपल्याला ती यादी पाहायची आहे मित्रांनो, बेनिफिशरी यादी. तर ती यादी पाहण्यासाठी सिम्पली इथे एक बेनिफिट्स डिस्ट्रीब्युटरचं जे ऑप्शन दिलेलं आहे यामध्ये वॉरियर्स स्कीम बेनिफिट्स हे ऑप्शन दिलेलं आहे. तुम्हाला जर हे समजत नसेल तर मित्रांनो सिम्पली मराठी इथे ऑप्शन दिलेला आहे, पाहू शकता. माऊस कर्सर मी नेतोय, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर संपूर्ण भाषा तुम्हाला मराठीमध्ये दिसणार आहे. तर सिम्पली आपल्याला लाभ वितरित या ऑप्शनवरती क्लिक करून इथे पाहू शकता विविध योजनांच्या लाभाचे वितरण या पहिल्याच ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पहिल्याच ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता विविध योजनांच्या लाभाचे वितरण सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचे हे वितरण आहे मित्रांनो. तर टोटल किती लाभार्थी आहेत तर बारा लाख वीस हजार नऊशे पंच्याहत्तर इतके लाभार्थी आहेत. एवढ्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये विविध स्कीमच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या योजनांचे पैसे हे ट्रान्सफर केलेले आहेत. ते पाहण्यासाठी सिम्पली अशा प्रकारे खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय इथे भरपूर जणांचे नावे देण्यात आलेले आहेत, तारीख देण्यात आलेली आहे, कधी ट्रान्सफर करण्यात आलेले आहे, त्यांचं नाव दिलेलं आहे, कुणाच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात आलेलं आहे, त्यांचा जिल्हा देण्यात आलेला आहे आणि अमाऊंट किती ट्रान्सफर केलेली आहे हे अमाऊंटसुद्धा इथे दाखवण्यात आलेली आहे. इथे अडीच हजार आहे मित्रांनो. इथे खाली येऊन पाहिला तर इथे तुम्ही पाहू शकता वीस हजार आहे, कुठे कुठे मित्रांनो साठ हजार आहे. भरपूर लाभार्थ्यांना याचा फायदा हा झालेला आहे मित्रांनो, त्यांच्या अकाउंटमध्ये ही अमाऊंट ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता इथे साठ हजार, इथे साठ हजार, इथे पाच हजार, इथे चोवीस हजार अशा प्रकारच्या विविध योजनामार्फत मित्रांनो हे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. आता या यादीमध्ये मित्रांनो तुमचं नाव आहे का हे पाहण्यासाठी काय करायचं आहे तर सिम्पली इथे पाहू शकताय ऑल डिस्ट्रिक्टचं जे ऑप्शन दिलेलं आहे यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही तुमचा जिल्हा कोणता आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून रजिस्ट्रेशन केला आहात तो जिल्हा तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मी एक्झाम्पलसाठी एक जिल्हा सिलेक्ट करतो मित्रांनो. तर इथे पाहू शकता मी जिल्हा सिलेक्ट केलो आहे मित्रांनो. जिल्हा सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकताय त्या जिल्ह्यातील मित्रांनो संपूर्ण लाभार्थ्यांची नावे तुम्हाला इथे दाखवली जाणार आहेत. अशा प्रकारे इथे पाहू शकताय. थोडंसं खाली येऊयात. खाली आल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकताय या जिल्ह्यात टोटल पंचेचाळीस हजार एकशे ब्याऐंशी नावं आहेत मित्रांनो. आता यामध्ये तुम्हाला नाव सर्च करणं थोडं अवघड जाईल. या लिस्टमध्ये तुम्हाला एक शॉर्टकट सांगतो मित्रांनो, तुमचं नाव आहे का सर्च करण्यासाठी सिम्पली अशा प्रकारे वर यायचं आहे आणि वर आल्याच्या नंतर मित्रांनो इथे आपल्याला काहीच करायचं नाही, इथे आहे तसं ठेवायचं आहे. आणि इथे बेनिफिशरी जे नेम दिलेला आहे मित्रांनो यामध्ये तुम्हाला तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे. तुमच्या कार्डवरती जे नाव आहे ते नाव टाकायचं आहे. तुम्ही पूर्ण नाव टाकू शकता, सिंगल नाव टाकू शकता, सरनेमसुद्धा टाकू शकता. सरनेम टाकल्याच्या नंतर मित्रांनो त्या सरनेमचे जेवढे जेवढे लाभार्थी आहेत त्या सर्व लाभार्थ्यांची नावे इथे दाखवली जाणार आहेत. आणि तुम्हाला सेपरेट तुमचं नाव पाहण्यासाठी सिम्पली तुमच्या कार्डवरती जे नाव आहे ते नाव तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. तर मी आडनाव हे टाकून घेतो मित्रांनो एक. मित्रांनो तुम्ही पाहू शकता मी एक आडनाव टाकलेलं आहे आणि आता सिम्पली सर्चचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करण्या अगोदर मित्रांनो तुम्ही नावानंही चेक करू शकता, अकाउंट नंबर टाकूनसुद्धा चेक करू शकता, I F S C code टाकूनसुद्धा check करू शकता. तर सिम्पली मी आडनाव टाकलेलं आहे आणि सिम्पली सर्च या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि सर्च या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर या आडनावाचे किती लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांची नावे इथे दाखवण्यात आलेले आहेत या जिल्ह्यामध्ये. मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता टोटल सिक्स्टी फोर लाभार्थी या आडनावाचे आहेत मित्रांनो. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही या सिक्स्टी फोर लाभार्थ्यामध्ये तुमचं नाव आहे का चेक करू शकता. तुम्हाला जर नावाने कधी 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 मित्रांनो नावाने सर्च होत नाही आहे, तर तुम्ही डायरेक्टली सरनेम टाका आणि सर्च करून घ्या. त्या चौसष्टमधून तुम्हाला सोपं जाईल तुमचं नाव शोधण्यासाठी, जर नावानं पूर्ण नावानं सर्च होत नसेल तर. हे ते लाभार्थी आहेत मित्रांनो ज्यांना बांधकाम कामगार विभागामार्फत विविध योजनांचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केलेले आहेत, ते लाभार्थी आहेत. तुम्ही पाहू शकता त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये किती किती ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. पाच हजार आहे, अडीच हजार आहे, दहा हजार आहे, हजार, दहा, दहा, साठ हजार आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने बांधकाम कामगार विभागामार्फत विविध योजनांचे पैसे ज्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या चेक करू शकता. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.